महाराष्ट्र एक पुरोगामी विचारसरणीचं राज्य आहे आणि ह्या विचारसरणीवरती हा केलेला हल्ला आहे. हे ज्या व्यक्तीने असं केलेलं आहे त्याला घरचा आहेर संभाजी ब्रिगेड व्यवस्थित देईल. तो जो काटे आहे तो जन्मण्याच्या आधी संभाजी ब्रिगेडचा उदय झालेला आहे. तेव्हापासून जर कोण आक्षेप घेतलेला नाही तो गावगुंड त्याला काय माहीत आहे, म्हणजे त्याला इतिहास माहीत नाही, भूगोल माहीत नाही किंवा आणि कुठल्याही गोष्टीचं सारासार ज्ञान नसलेला गावगुंड पोरगा. सोशल मीडियावरती क्लिप व्हायरल होती आता की बावनकुळे साहेब त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात, तो म्हणतो की तुम्ही माझे गॉडफादर आहात.
हो हो हो
म्हणजे साधी गोष्ट आहे ना की गुंडांचे गॉडफादर भाजपाचे मोठमोठे पदाधिकारी आहेत.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर दोन दिवसापूर्वी रविवारी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट इथं हल्ला झाला. प्रथम त्यांच्यावर शाई फेकण्यात आली, नंतर मोटारीतून बाहेर खेचून त्यांना धक्काबुक्की करण्यात आली. या घटनेमुळं राज्यभर मोठी खळबळ उडाली. त्याचं पडसाद अजूनही सुरू आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये काल या त्या घटनेचा निषेध करणारं आंदोलनसुद्धा झालं. हा हल्ला शिवप्रेमी म्हणवणाऱ्या शिवधर्म संघटनेकडून झाला हे विशेष, त्यामुळं त्याची चर्चा झाली. तर या घटनेविषयी आज आपल्याकडे आपल्या स्टुडिओत आले आहेत संभाजी ब्रिगेडचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष Mahesh Birajdar Patil. पाटील, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न आहे की तुमचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावर जो काही दोन दिवसापूर्वी म्हणजे रविवारी हल्ला झाला, काय सांगाल त्याच्याविषयी तुम्ही?
प्रथमतः मी तुमचं धन्यवाद मानतो, आपल्या आवाजमध्ये आम्हाला बोलण्याची तुम्ही संधी दिली. सर्वांना जय जिजाऊ. कालचा जो हल्ला झाला तो एक सुनियोजित हल्ला आहे. भाजप पक्ष झालं, आर एस एस झालं किंवा बजरंग दल झालं किंवा मनोहर कुलकर्णी, ते सो कॉल्ड त्यां भिडे गुरुजी स्वतःला बोलतात, मी त्यांना मनोहर कुलकर्णी म्हणतो, कारण त्यांच्या तालमीमध्ये तयार झालेला तो एक गावगुंड आहे.
हो, भिडे गुरुजी. हां हां हां
त्याची जर मी हिस्ट्री, त्याच्या गावातल्या एका व्यक्तीचा मला फोन आला होता, हा दीपक काटे, दीपक काटे त्याच्या गावातून मला एक फोन आला होता, त्याची मी हिस्ट्री विचारून घेतलो होतो.
तुम्हाला दीपक कट्टे म्हणायचं आहे का? हां हां. त्याचं गाव कुठलं त्याचं?
सराटी, हां, नाही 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 इथं बारामती जिल्ह्यातला तो, इथला, हां, सराटी गाव आहे.
सराटी, म्हणजे आपल्या बीड जिल्ह्यातलंच, इकड बा इकडचं सराटी आहे का? हां हां हां.
त्या सराटी गावामधला तो एक गावातून हद्दपार केलेला व्यक्ती आहे.
स्वतःच्या चुलत भावाला त्यांनी जीवे मारलेले आहेत, त्याच्या गुन्ह्यामध्ये तो जेल गेलेला होता. आईवडिलाची चार एकरची हिश्श्याची जमीन विकून आईवडिलाला वाऱ्यावर सोडून हा व्यक्ती एक शिवधर्म नावाची संस्था स्थापन केलेला आहे. आता ह्याचं एक म्हणणं काय की हा बोलतोय की संभाजी महाराजांचा एकेरी नाव, हां एकेरी उल्लेख आहे.
संभाजी ब्रिगेड म्हणजे एकेरी उल्लेख नको, छत्रपती संभाजी हवा.
हां, मी ह्याला पहिल्यांदा क्लॅरिफिकेशन देतो की संभाजी हे नाव मुळातच आदरपूर्वक आहे.
बरोबर बरोबर.
संभा हे नाव आहे तर त्याला जी ज्यावेळेस लावलं जातं ते एक आदरपूर्वक लावलं जातं, आदरपूर्वक गेलं जातं.
कुणालाही जी लावला तर तो आदरार्थीच. बरोबर.
आता त्याच्याच बाजूनं शिवाजी महाराज आहेत.
हो
आता शिवाजी महाराजांना प्रत्येक वेळेस छत्रपती शिवाजी महाराज नाही म्हणू शकत आपण.
बरोबर,
शिवाजी महाराज म्हटलं तरी ते एक आदरपूर्वक नाव आहे.
खरं आहे.
त्याच्यासोबतच महाराष्ट्रामध्ये हजारो म्हणजे सॉरी शंभर दोनशे वर्षापासून एक घोषणा दिली ते जाते, जय भवानी जय शिवाजी.
जय शिवाजी.
इथं तुम्हाला एकेरी उल्लेख दिसत नाही.
बरोबर आहे, आदर आहे.
ज्या अर्थी हा एकेरी उल्लेख नाही त्या अर्थी हा एक राजकीय आणि महाराष्ट्र एक पुरोगामी विचारसरणीचं राज्य आहे आणि ह्या विचारसरणीवरती हा केलेला हल्ला आहे. हे प्रवीण दादा गायकवाडवर हल्ला नाही, हे पुरोगामी विचारसरणीवरती केलेला हा भ्याड हल्ला आहे, हे आमचं स्पष्ट मत आहे.
पण हा हल्ला नेमका कसा झाला, काय कारण असेल?
ह्याच्या पाठीमागं दोन तीन गोष्टी आहेत. आपल्याला आता जर आपण बघायला गेलं तर दोन तीन गोष्टी आहेत त्याच्या पाठीमागं. मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड ही एक प्रखरतेने गेल्या अकरा वर्षापासून ह्या सरकारचं एक घुसमटीच्या वातावरणामध्ये सुद्धा पुरोगामी विचारसरणीला आणि मराठा समाजातल्या युवकांना रोजगाराच्या, व्यवसायाच्या आणि त्यासोबतच वैचारिक लढाई लढण्यामध्ये ही कुठं ना कुठं टप्प्याटप्प्याने पुढं चाललेली आहे. ह्या सरकारने सगळ्या गोष्टी आणि सगळे संघटना तोडण्याचा प्रयत्न चालू आहेत आजच्या घडीला.
बरोबर बरोबर.
तुम्ही पक्ष बघायला गेला तर शिवसेना तुटली, राष्ट्रवादी तुटली, बाकीच्या बामसेफसारख्या संघटनेला इथं त्रास दिला जातो.
तुटली. बरोबर
आता संभाजी ब्रिगेडला ह्याच्या पाठीमागचं कारण एकच आहे की ही पुरोगामी विचारसरणीला कुठं ना कुठं आळा घालण्याचा यांचा उद्देश आहे. ह्याच्या पाठीमागं एकेरी नावाचा लांब लांबपर्यंत देणं घेणं नाही. तो जो काटे आहे तो जन्मण्याच्या आधी संभाजी ब्रिगेडचा उदय झालेला आहे. तेव्हापासून जर कोण आक्षेप घेतलेला नाही तो गावगुंड त्याला काय माहीत आहे, म्हणजे त्याला इतिहास माहीत नाही, भूगोल माहीत नाही किंवा आणि कुठल्याही गोष्टीचं सारासार ज्ञान नसलेला गावगुंड पोरगा जर आरोप करत असेल आणि त्याच्यावरून हा जर वाद खवळत असेल आणि सरकार ह्या गोष्टीला खत पाणी घालत असेल, सरकार ह्या गोष्टीवरती त्यांच्यावरती गुन्हे दाखल त्या पद्धतीचे झालेले नाहीत, तो दोन चार दिवसामध्ये बाहेर येईल आणि ह्याच्यामध्ये सरळ सरळ सरकारचं अपयश आहे किंवा सरकारच्या व वरद हस्ताने ह्या गोष्टी होत असतील हा आमचा स्पष्ट आरोप आहे.
बरोबर आत्ताच तुम्ही म्हटलात की तो बाहेर येईल, म्हणजे त्याच्याविरुद्ध जी काही कलमं लावली ती कुचकामी आहेत, तर त्यामुळं ते कच जी काही कलमं लावल्यात किंवा जी लावायला हवी ती ती लावली नाही ना, अगदी तो त्याची सुटका होईल अशी लावली गेली, तर याच्यात काही राजकीय हस्तक्षेप झाला असं वाटतंय तुम्हाला, किंवा सरकारकडून काही दबाव टाकला गेला आहे पोलिसांवर असं काही झालंय असं वाटतंय?
कुच कमी आहे. त्यांनी सरळ आमचा एक संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी अक्कलकोट पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. त्यांनी सहज असं चौकशी केली. ते म्हटले की आम्हाला वरून फोन आलेले आहेत आणि ह्या गोष्टी मॅनेज झालेल्या आहेत.
म्हणजे कोण पोलीस म्हटले?
आणि खरं तर ही गोष्ट मोकोका लागली पाहिजे. समूहानं मिळून तुम्ही शाई फेकणं, एक निषेध व्यक्त करणं ॲग्री आम्हीही केलेले आहेत.
प्रकार झाला, बरोबर. धक्काबुक्की करणं, कपडे काढणं,
तुम्ही गाडीतून वडून गाडीतून वडून फॅमिलीसोबत असताना तुम्ही हाणामारी करून, आमचे तिथं कार्यकर्ते होते, आमचे पदाधिकारी होते म्हणून त्यांचा जीव वाचला, अन्यथा तिथं पानसरे, दाभोळकर आणि कलबुर्गीसारखा आज प्रवीणदादांचा जीवसुद्धा घेण्याचा प्रयत्न केला गेला असता.
बरोबर.
आणि असंही काही सूत्राच्या माहितीनुसार सांगितलं जातं की त्या काटेकडं पिस्तूल होती तिथं, कारण तो ऑलरेडी पिस्तूलसोबत भेटलेला आहे.
हो, मला वाटतं पुण्यात सुद्धा तो विमानतळावर ते काय हो अवैध.
पुण्याच्या विमानतळावर एक पिस्तूल बत्तीस जिवंत काडतूस अवैधरित्या बाळगताना तो भेटलेला आहे तिथं.
पण म्हणजे तुम्हाला म्हणायचं की ही जी काही कलमं लावली ती कुचकामी आहेत, तर त्यातून सुटका होईल आणि त्याच्यात राजकीय हस्तक्षेप किंवा पोलिसांवर दबाव आलेला आहे, झालेला आहे.
शंभर टक्के राजकीय हस्तक्षेप आहे. तो भाजपाचा युवक मोर्चेचा प्रदेशाचा सरचिटणीस आहे. आणि बावनकुळेंचा, हां मी कंप्लीट करतो.
हाच प्रश्न, हाच हा
बावनकुळे जी ज्या वेळेस त्याच्या वाढदिवसाच्या वेळेस त्याच्या मंचावरती जाऊन त्या व्यक्तीचं जर पाठराखण करत असतील, गुणगान केले, हां, आणि एक सोशल मीडियावरती क्लिप व्हायरल होती आता की बावनकुळे साहेब त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात, तो म्हणतो की तुम्ही माझे गॉडफादर आहात.
गुणगान केलं, नावाने उल्लेख केला दीपक असा त्याचा व्हिडिओ. हो हो हो.
म्हणजे साधी गोष्ट आहे ना की गुंडांचे गॉडफादर भाजपाचे मोठमोठे पदाधिकारी आहेत, तर ह्या अशा गोष्टी साहजिक आहे होणं. ह्यांना खत पाणी घालणारे भाजपाचे प्रदेशाचे मोठ्यातले मोठे पदाधिकारी आहेत. आणि ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस जर ॲक्शन घेऊन त्यांच्यावरती योग्य कारवाई न करत असतील तर देवेंद्र फडणवीस ॲज अ गृहमंत्री, ॲज अ मुख्यमंत्री त्यांचासुद्धा सपशेल अपयश आहे. तुम्ही तुमच्या कर्तव्याची जिम्मेदारी घेऊन तुम्ही राजीनामा दिला पाहिजे गृहमंत्र्याचा.
तुम्ही आत्ता उल्लेख केला की त्यांचा भाजप काटे जो आहे भाजपशी संबंधित आहे, असाच आरोप ठाकरे शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा केला आहे की बाबा काटे हा भाजपचा कार्यकर्ता आहे. मात्र त्याचवेळी बावनकुळे ज्यांचा व्हिडिओ तुम्ही म्हटलात की व्हायरल झाला आहे आणि तो त्याचं कौतुक करतोय वाढदिवसानिमित्ताने, त्यांनी मात्र त्याचा इन्कार केला आहे. हे असं कसं?
व्हिडिओ क्लिपचा आपण तो तोपर्यंत थोडं सोडूत, कारण काय भाजपाची एक रीत आहे आणि ते जिथून येतात आर एस एसमधून त्यांची एक रीत आहे, काहीतरी झालं तर तो आमचा नाही.
बरोबर.
इथं चला आपण तोपर्यंत त्या व्हिडिओ क्लिपचा विषय सोडून देऊ. त्यांच्या स्टेजवरती त्यांच्या वाढदिवसाला त्यांचं कौतुक करणारे बावनकुळे साहेब आहेत का नाहीत?
मान्य कराल ह्या गोष्टीला का बावनकुळे ते म्हणतील की माझे डीप फेक व्हिडिओ बनवला तिथं?
बरोबर.
आणि मी कार्यकर्ता नाही म्हणणार, भाजपचा तो कार्यकर्ता नाही, तो युवक मोर्चेचा सरचिटणीस आहे, प्रदेशाचा पदाधिकारी आहे, तो कार्यकर्ता नाही.
हं. म्हणजे पदाधिकारी आहे, कार्यकर्ता पदा थेट प्रदेश.
थेट प्रदेशाचा युवकचा युवा मोर्चाचा तो प्रदेशात सरचिटणीस आहे काहीतरी, मग याला कार्यकर्ता नाही म्हणता येणार,
हं. म्हणजे थेट पदाधिकारी असं तरी तरी ते नकार करतात की आमचा नाही असं म्हण.
थेट पदाधिकारी आहे. ह्यांची जुनी जुना इतिहास आहे. महात्मा गांधीजीचा ज्यावेळेस हल्ला झाला, म वध झाला, ते वध म्हणतात, ते जीव मारले त्यांनी, आणि त्यांनी तो हा काय त्याचं नाव, नथुराम गोडसे आमचा नाही म्हटले.
हा, ठार केलं. नथुराम गोडसे.
आणि आज आर एस एसच्या प्रत्येक शाखेमध्ये नथुराम गोडसेची फोटोची पूजा केली जाते. हे जुना इतिहास आहे, आत्ताचा नाही.
बरोबर. म्हणजे का केली जाते, काय संबंध आहे?
हां, त्यांचाच आहे ना. फक्त हे दाखवायचे दातं वेगळे आणि खायचे दातं वेगळे आहेत.
बरोबर बरोबर.
बहुजन लोकांना येड्यात काढण्याचं हे कृत्य असतं. फक्त की सोशल मीडिया या मीडियामध्ये आम्ही सभ्य आहोत, पण त्याच्या पाठीमागची वास्तविक स्थिती खूप भयानक आहे.
दाखवायचं.
आणि हे महाराष्ट्राच्या म्हणजे विचारसरणीच्या आणि महाराष्ट्राच्या अस्तिमे अस्मितेवरती हा घातलेला मोठा घाला आहे.
हा हल्ला पूर्वनियोजित कट आहे असं वाटतं एकूण त्याच्यावरून असं दिसतंय म्हणून म्हटलं.
हजार टक्के पूर्वनियोजित कट आहे. ह्याच्या पाठीमागची मी तुम्हाला दोन चार गोष्टी सांगतो. ज्यावेळेस तुम्ही विधानसभेचे इलेक्शन होते, विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस एक मुद्दा उचललेला होता, औरंगजेबची कबर.
हो हो
सगळे भाजपाचे मोठ्यातले मोठे, इवन मुख्यमंत्रीसुद्धा आपले देवेंद्र फडणवीसजी, त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की कबर पाडली पाहिजे. त्याच्यातले चार पाच त्यांचे पिलावळ आले, सगळ्यांनी बोलले.
हो.
त्याच फडणवीस सरकारने आज त्या कबरीसाठी विशेष अनुदान अलोकेट केलेलं आहे. त्याच्यानंतर मराठीचा मुद्दा मुंबईमध्ये आणि इकडं पश्चिम महाराष्ट्र झाला, पुणे मुंबई पुणे किंवा हा मराठवाड्याचा पट्टा, इथं काहीतरी विषय चिघळला पाहिजे.
बरोबर.
आता आलेले आहेत इलेक्शन, महानगरपालिका, पंचायत, नगर परिषद, स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शन आलेले आहेत.
हं. मा स्थानिक स्वराज्य. बरोबर
ह्या इलेक्शनमध्ये ह्या सरकारकडं दाखवण्यासारखं काहीही काम नाही. त्यामुळं हे जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, मराठी अमराठीमध्ये पेटवले गेलेला जाणीवपूर्वक कट आहे. तो काट्या आपलाच बहुजनाचा आहे.
बरोबर
तो एक कसं होतं माहिती आहे का नाही, हे लोक फक्त ढकलतात आणि त्यावेळेची पोळी बाजून घेऊन बाजूला होतात. मरणारेही आमचेच आहेत, मारणारेही आमचेच आहेत आणि पोळी खाणारे त्यांचे आहेत.
बरोबर.
हे सगळ्यात मोठं आज आपल्या लोकांना समजून घेण्याची गरज आहे.
म्हणजे पाहुण्यांच्या काठीने साप मारायचा हा प्रकार.
हा पाहुण्यांच्या काठीने साप मारायचा ही जुनी पद्धत आहे.
याच्या मागं कोण असावं काय वाटतं?
ह्याच्या पाठीमागं मी त्यांचे जे फोटो ज्यांच्यासोबत दिसतात, मनोहर कुलकर्णी,
हं, भिडे गुरुजी. <laughs> हां हां हां.
हा भिडे गुरुजी, तो माझ्यासाठी मनोहर कुलकर्णी येते. मनोहर कुलकर्णी भाजपाच्या प्रत्येक मोठ्या नेत्यासोबत व्यासपीठ शेअर करणारे ते काटे.
बरोबर.
मग हे विचार तिथूनच आलेले आहेत ना.
हं, हं, हं.
हे असंच नाही की त्याच्या एकट्याच्या मनामध्ये आलं.
बरोबर.
तो भाजपचा पदाधिकारी आहे, तो मनोहर कुलकर्णीच्या तालमीतला पट्ट्या आहे, तर तिथूनच विचार आलेले आहेत आणि हे सुनियोजित तिथूनच आहे.
बरोबर.
आणि मनोहर कुलकर्णीला महाराष्ट्रामध्ये एक पुरोगामी विचारधारा त्यांना ओव्हरटेक करते. अशा अकरा वर्षाचं अवाढव्य यांचं अंधाधुंद कारभार असताना सुद्धा सगळ्या मीडियापासून ते प्रत्येक गोष्टी यांच्या हातामध्ये असताना सुद्धा संभाजी ब्रिगेडसारखी संस्था दररोजचं पावलान पावलं पुढं चालली आहे आणि हे त्यांच्या नजरेमध्ये कुठं ना कुठं खुपत आहे.
तुम्ही आत्ताच म्हटलात की आगामी ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या जिंकण्यासाठी त्यांच्याकडं कुठलाही मुद्दा नाही, म्हणून ते असा अनाठाई किंवा मुद्दा किंवा उकरून काढतायत किंवा तो हाती घेतलाय असं तुमचं म्हणणं आहे?
शंभर टक्के त्यांच्याकडं दाखवण्यासारखं महाराष्ट्रामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये काहीही कामं नाहीत आणि जे केलेत ना ते सिमेंटचे रोड तुम्ही हातानं ताटपत्री उचलल्यासारखे रोड दिसतात. नको तिथं रोड पडलेले आहेत, नको तिथं रस्ते वाहून चाललेले आहेत. कायदा सुव्यवस्थेचं तर बोलायचीच काय हे नाही. तुम्ही तिकडं आपले बीडचे सरपंच त्यांची हत्या झाली, अजून त्याच्यावरती संतोष देशमुखची हत्या झाली, तो तिथं दलिताचा पोरगा जेलमध्ये मारून टाकला गेला सोमनाथ सूर्यवंशी, त्याच्याबद्दल अजून नाही.
संतोष देशमुख. बरोबर.
ते आपट्याच्या शाळामध्ये एका पोराला मारलं गेलं, तिथं सेक्स रॅकेटचा मुद्दा उचलला झाला होता. ते एक म्हणजे ते भोजपुरी पिक्चरमधल्यासारखं त्या पोराला मारून टाकले, तो विषय तिथंच मिटतोय. महाराष्ट्रामध्ये तास दोन तासाला एक दोन दोन तीन शेतकरी मरतात आणि काम नसल्यामुळं चार पाच त्यांचे पोरं मरत आहेत. बलात्काराचे घटना एकदम कॉमन झालेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टीपासून लक्ष भटकवण्यासाठी हे केले गेलेले सुनियोजित कार्यक्रम आहेत आणि ह्याच्या पुढं महानगरपालिकेच्या किंवा स्वा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये अजून ह्याच्यापेक्षा जास्त कांड तुम्हाला बाहेर निघताना दिसतील या सरकारचे, कारण ह्यांच्याकडे कन्स्ट्रक्टिव्ह केलेले काम नाहीत.
आत्ताच तुम्ही मुद्दा सांगितला, लॉ अँड ऑर्डरचा सांगितला, बलात्काराच्या घटना घडतायत, खुनाच्या घटना घडतायत, तर याच्यातून एक असं निरीक्षण आहे की जेव्हा जेव्हा गृह खातं हे देवेंद्र फडणवीसांकडे येतं तेव्हा असे प्रकार वाढीला लागतात, कायदा आणि सुव्यवस्था ढासळते किंवा जातीय दंगली होतात किंवा एकूणच लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती बिघडून जाते. तर याच्याविषयी तुमचं काय मत आहे? म्हणजे गृह खातं आणि फडणवीस किंवा त्यांनी किमान हे खूप मोठं खातं असल्यामुळं ते स्वतंत्र एखाद्या व्यक्तीकडे द्यावं असं नाही वाटत का?
नाही, त्यांना ह्या परिस्थिती घडवून आणायच्या आहेत म्हणून त्यांच्याकडं ते खातं ठेवलं जातं, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
ठेवलं आहे
जर त्यांना कायदा कायदा सुव्यवस्थेची जर एवढीच जर तळमळ असते तर ठेवायची असते तर महाराष्ट्रामध्ये आज अशा घटना कॉमन वाटल्या नसत्या.
म्हणजे जाणीवपूर्वक ठेवायची असती त्यांनी कार्य.
आपल्याला दोन हजार तेरा चौदाच्या आटी पाठीमागं जर कोणतरी करोड रुपयाचं किंवा एखादी बलात्काराची घटना झाली, दिल्लीमध्ये ते एक बलात्काराची घटना झाली होती, आपण पूर्ण देश कॅन्डल निर्भयाचा पूर्ण देश कॅन्डल मार्च काढत होता.
हो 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 निर्भया. बरोबर
आज आपल्या पुण्यामध्ये जर तुम्ही सर्च मारला तर एक दोन बलात्कार भेटतील तुम्हाला.
बरोबर आहे.
एक दोन कुठं ना कुठं भ्रष्टाचाराचे एकदम कॉमन करून टाकलेलं आहे. तुम्हाला का नाही म्हणजे आता ह्या गोष्टी कॉमन वाटतात. ज्यावेळेस एक देशामध्ये झालं तर त्याचा एवढा मोठा हवाडावा होत होता आणि त्याच्याशी रिलेटेड असणारे मंत्री जे कोण असतील त्यांना राजीनामा द्यावा लागत होता. आज हे मंत्री जे कोण गृहमंत्री असतील किंवा दुसऱ्या कुठल्याही विभागाचा असेल ते लोक जिम्मेदारी घेऊन कोण राजीनामा दिला का गेल्या अकरा वर्षामध्ये?
बरोबर. नैतिक जबाबदारी स्वीकार.
नैतिक जबाबदारी कोण घेतलं का?
बरोबर.
आज प्रवीण दादा गायकवाड, आपले प्रवीण दादा हे साधे हस्ती नाहीत, एका संघटनेचे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, पुरोगामी विचारसरणीला जिवंत ठेवणारे व्यक्ती आहेत.
बरोबर.
त्यांच्यावर जर अशी गोष्ट झाली तर ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसनी नैतिक जिम्मेदारी घेतली पाहिजे की माझ्या कार्यकाळामध्ये अशा नामी व्यक्तीवरती असा जर हल्ला होत असेल, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पुरोगामी आवाज जिवंत ठेवणाऱ्या व्यक्तीवर जर असा हल्ला होत असेल तर मी इथं कमी पडलो म्हणून त्यांनी नैतिक जिम्मेदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. देवेंद्र फडणवीसांचे आज स्टेटमेंट काय आहेत? ते ते म्हणतात की आम्ही सोडणार नाही आणि ते हा क हे प्रत्येकासाठीच आहे.
हो, कडक शासन करू.
ज्यांना सोडत नाही म्हणतात त्यांना बरोबर धरून नेऊन भाजपामध्ये टेकवतात, चांगल्या पदावरती नेऊन टेकवतात. तुम्हाला चांगले उदाहरण माहीत असतील.
संघटनेत सध्या काय झालं की नामांतर आणि नामविस्तार याचं फॅडा चालू आहे. म्हणजे शहरांची नावं बदलायची, पुणे रेल्वे स्टेशनचं नाव बदलायची मागणी झाली, आता आपलं पिंपरी चिंचवड शहराचे नाव बदलायची मागणी झाली. परंतु इथे जो काही नामविस्ताराची जी मागणी झाली संभाजी ब्रिगेडच्या बाबतीत ती थोडीशी विचित्र झाली. म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की छत्रपती अगोदर लावलं पाहिजे, म्हणजे छत्रपती संभाजी ब्रिगेड. तर हे नामविस्तार तुम्हाला किती पटतो? तुम्ही उल्लेख केला आहे, पण तुम्हाला हे योग्य वाटतं हे कारण,
नाही मलाच नाही, हे तुम्हाला तरी योग्य वाटतं का की ह्याच्यावरती मुद्दा झाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये,
किंवा हा हल्ला झाला पाहिजे?
हा हल्ला झाला पाहिजे? म्हणजे मी तर एक संघटनेचा तो पदाधिकारी आहे, मी तर त्याची प्रखरतेने विरोध करेन.
बरोबर
इवन तुम्हाला सुद्धा हे पटणार नाही. रस्त्यावरच्या एखाद्या व्यक्तीला जरी विचारलात तर ही गोष्ट पटणारी नाही ना.
बरोबर.
तर मग ह्याच्यामध्ये प्रश्नच राहिलेला नाही. आणि नामविस्ताराचं जे गोष्ट आहे हे लोक सृजन करू शकत नाहीत म्हणून विध्वंस, नाव बदलाबदली काही करून विध्वंस करण्याचा ह्यांचा हा डी एन ए आहे.
मला एक अजून एक सांगा की हे जे काही हल्ला करणारे आहेत शिवधर्म संघटनेचे, म्हणजे आपलीच आहे ती पोरं बहुजन संघटना केली ती बहुजन समाजाचीच आहेत, तर मग याची खंत वाटते का?
हम्म बरोबर.
का म्हणजे का यांचा वापर करून कोणी घेते असं तुम्हाला वाटतंय का?
ही खूप मोठी शोकांकिका आहे. म्हणजे आज काय होतं की जे लोकांनी गेल्या पाच हजार वर्षापासून तुमचा शोषण केलेलं आहे त्या शोषकांचे तुम्ही आज कावड तुमच्या खांद्यावर घेऊन फिरताय.
बरोबर.
ज्या वेळेस हे लोकांचं परत आणि जे पाच हजार वर्षाच्या आधी त्यांचं राज्य होतं, ज्या पद्धतीने त्यांनी चालवलेले होते, वर्णवारी होते, प्रत्येक वर्ण प्रत्येक वर्णाचं शोषण करत होता, त्यावेळेस हे जे पोरं आहेत ना, हे त्यावेळेतले सगळ्यात जास्त शोषित असतील. आज फक्त आणि फक्त समाजामध्ये तेढ निर्माण करून समाजाची कुठं ना कुठं दिशाभूल करण्यासाठी ह्या पोरांचा वापर होतो. माझं बहुजन पोरांना एकच आव्हान आहे, डोळे उघडा, पुस्तकं वाचा, पुस्तकं वाचून ज्ञान घ्या. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी मोदीजींच्या काळामध्ये खूप मोठी झाली, पण ती व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीला बेस नाही.
बरोबर.
महाराष्ट्राच्या इतिहासाला असेल, देशाच्या इतिहासाला असेल, त्या इतिहासाचे पानं उघडा. आम्ही एखाद्या वेळी चुकीचं असलं तर आम्हाला सांगा, आम्ही चूक मान्य करू. आम्हीच बरोबर आहेत असं नाही, आमची जर चूक असेल तर आम्ही मान्य करू, पण तुम्ही जे करताय ते शंभर टक्के चुकीचं आहे.
म्हणजे याची तुम्हाला खंत आहे, म्हणजे आपल्याच बहुजन समाजाच्या मुलांना
खूप खंत आहे, खूप तळतळ होतं की आपलेच पोरं आपल्याच लोकांना मारत आहेत.
त्यांना कुणीतरी पुढं करून आपलंही साध्य केलं, म्हणजे पाहुण्याच्या काठीने साप मारला असं मागाशी मी म्हटलं, असं कुणीतरी हा डाव साधलाय असं शक्यता वाटते, तसं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के. ज्या ज्या अर्थी हा व्यक्ती प्रदेशाच्या पदावरती आहे, ज्या अर्थी मनोहर कुलकर्णी सोबत ह्यांचे फोटोज, ह्यांचे संभाषण व्हायरल होतात, ही गोष्ट तिथूनच येते. संभाजी ब्रिगेडचा सगळ्यात जास्त विरोध करणारे मनोहर कुलकर्णी आहेत.
हो,
मग सरळ सरळ कनेक्शन आहे ना. आणि ह्यांनी जो शिवधर्म चालू केलेला आहे, मग त्याने शिवाजी सुद्धा लावलेला नाही, त्याने तर शिवच लावलेला आहे.
बरोबर, शिव बरोबर आहे.
मग आता
म्हणजे सुरुवात त्यांनी स्वतःपासून करायला पाहिजे आपल्या मागणीची.
मागणे, हां, छत्रपती शिवाजी महाराज धर्म लावा ना तुम्ही, शिवधर्म लावा तुम्ही, एकेरी नाही, एकेरीच्या खाली गेलात तुम्ही, सेन्स नाही.
बरोबर बरोबर.
म्हणजे ह्या पोराकडनं अपेक्षा, ह्या पोराकडनं बुद्धिमत्तेची या तर्कची अपेक्षा करणं आमच्यासाठी ते हे नाही, कारण हे एक वापरलं गेलेलं टूल आहे कुणाच्या तरी हातातून.
म्हणजे शिवाय नाही आणि शिवाजी नाही, पण ते कुणी वापरले त्याचा थेट नाव घेऊन उल्लेख कराल का तुम्ही? त्यांचा वापर कुणी केला आहे?
मी उजव्या विचारसरणीची जी संघटना आहे ते आणि भाजप पक्षाला सरळ सरळ ह्याच्यामध्ये हे करेन की त्यांनी ह्याचा वापर केलेला आहे.
भाजपचं तुम्ही नाव घेतलं तर उजव्या विचारसरणीच्या कुठल्या संघटना असतील
मनोहर कुलकर्णीची असेल, आर एस एस असेल, हां,
असं म्हणजे त्यांनी
ह्याचा वापर करून घेतलेला आहे.
असं. मला सांगा, आता ही जी घटना घडली खूप म्हणजे धक्कादायक आहे, त्याचा निषेधही झाला आहे, खळबळजनक आहेत, तर याला तुम्ही उत्तर कसं द्याल?
<laughs> उत्तर, संभाजी ब्रिगेडचा इतिहास,
म्हणजे हिंसक घटनेला विचाराने उत्तर द्याल की जशास तसं ठोशास ठोसा असं उत्तर द्याल? माझं म्हणणं पण तरीही हे असलं तरी तुमचे तुम्ही कशा द्याल?
संभाजी ब्रिगेड ही एक विचाराची चळवळ आहे, ती चालूच राहणार आहे. पण ज्या व्यक्तीने असं केलेलं आहे त्याला घरचा आहेर संभाजी ब्रिगेड व्यवस्थित देईल.
पण आम्ही तो कसा समजायचा? शालजोडीतला समजायचा कसा असेल तो?
आता समजदार आहात सगळेच, त्याला घरचा आहेर व्यवस्थित भेटेल संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलमध्ये.
म्हणजे तुमच्या स्टाईलमध्ये तो दिला जाईल.
हा हा
फितुरीचा शाप हा महाराष्ट्राला इतिहास काळापासून आहे. त्याच प्रकारातून परवाचा हा प्रकार झाला असं म्हणता येईल, कारण हल्ला करणारे हे आपलेच लोक होते, ते काही विरोधी विचारसरणीचे नव्हते. हे विशेष. या नोटवर आज आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा अशाच विषय घेऊन पुन्हा भेटूया. धन्यवाद. आणि पाटील साहेब, तुम्ही आलात, वेळात वेळ काढला, त्याबद्दल तुमचेही धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला बोलवलात, तुमच्या मंचावरती आमचा आवाज उचलण्याचा किंवा ठेवण्याचा आम्हाला आम्हाला संधी दिला तुम्ही, त्याबद्दल आपला आवाजचाही मनपूर्वक आभार.